सध्या सोशल मीडियावर बिबट्याचा व्हिडिओ चांगलाच व्हायरल होत आहे. तर हे बिबट्या पाण्यामध्ये शिरून नक्की मगरी मगरीबरोबर त्यांनी काय केलं तुम्ही व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बघा, नक्की तुम्हाला कळेल. त्याआधी चॅनलला नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. तर तुम्हाला तर माहिती आहे मगरीला पाण्यामध्ये कोण हरवू शकत नाही, पण बिबट्याने त्या तो कारनामा करून दाखवलेला आहे. तुम्ही ते बघताय की थेट बिबट्याने मगरीला जो जे आहे नदीतून ओढत आणलेलं तुम्हाला इथं दिसतंय आणि त्याने कशा प्रकारे त्या मगरीच्या मानेला पकडून त्याने बाहेर आणलेलं दिसतंय. तर अशी शिकार ही बिबट्याने केलेली आहे आणि मगर ही तुम्हाला दिसतेच किती मोठी मगर आहे, तरीसुद्धा बिबट्या तिच्यावर भारी पडलेला तुम्हाला दिसतोय. मगरीची ताकद ही खूप असते, परंतु या बिबट्यापुढे मगरीची ताकद ही कमी पडलेली दिसते. आणि अशा प्रकारचा व्हिडिओ चांगलाच व्हायरल झाला होता. तुम्हाला तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये काय आहे ते जरूर सांगा.